रामकृष्ण हरी. चं चंपाषष्ठीनिमित्त मी एक मस्त भानू खंडेरावाचं भानुबाईचं एक गाणं म्हणते छोटंसं शॉर्टमध्ये. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, अनाया भानू गेलाय चंदनपुरी ग, अनाया भानू गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, अनाया भानू गेलाय चंदनपुरी ग, अनाया भानू गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा कुंकवाचा धनी ग, मल्हारी माझा कुंकवाचा धनी ग, समजावा बाई जाऊनी कोणी ग, समजावा बाई जाऊनी कोणी ग. उगाचा रुसून गेला माझ्यावरी ग, उगाचा रुसून गेला माझ्यावरी ग, अनावा बाई अनावा भानू गेलाय चंदनपुरी ग, अनावा भानू गेलाय चंदनपुरी ग. कळा लावून नारद गेला ग, कळा लावून नारद गेला ग, वनवास माझ्या नशिबी आला ग, वनवास माझ्या नशिबी आला ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, अनाया भानू गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, अनाया भानू चंदनपुरी ग. अन कसं हे संकट आलं माझ्यावरी ग, अन आलं माझ्यावरी ग, अनाया भानू गेला चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, अनाया भानू चंदनपुरी ग. कळला मला सवतीचा कावा, आजच जाते मी भानूच्या गावा, आजच जाते मी भानूच्या गावा. आग फजिती करील जाऊन वाड्यावरी ग, अनाया भानू गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, अनाया भानू गेलाय चंदनपुरी ग. गड जेजुरी दिसतो सुना सुना ग, बोलावा बोलावा जागरणाला कोणी ग, हे जागरण सोरगडावरी ग, अनाया बानू गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, अनाया बानू गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा लय बाई गुणी ग, दोन बायकाचा झाला धनी ग, दोन बायकाचा झाला धनी ग. राज्य करीत जेजुरी गडावरी ग, अनाया बानू गेलाय चंदनपुरी ग, अनाया बानू गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, अनाया बानू चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, अनाया बानू चंदनपुरी ग, चंदनपुरी ग.